अ, काय सांगाल, भुजबळ पुन्हा एकदा जरांगे यांच्यावर बोललेले आहे. तर अ, जरांगेंनी सरकारला नाही तर सरकारनं जरांगे पाटलांना वेठीस धरले अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. कशा प्रकारे तुम्ही?
नाही, नाही, मी याच्यापूर्वी सांगितलं होतं की भुजबळांची पहिल्यापासूनची मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसी आरक्षणात धक्का न लागता. ही सातत्याने त्यांनी मंत्रिमंडळात मागणी लावून धरलेली आहे आणि ज्या ज्या वेळा ओबीसीचे मेळावे होतात त्या त्यावेळा ती आग्रही मागणी करतात. आता जरांगेंची जी मागणी आहे, काल आम्ही वा आमच्या शासनाच्या वतीनं दुसरं शिष्टमंडळ काल गेलं की त्यांचं म्हणणं आहे की सरसकट ओबीसीचं आरक्षणाचे फायदे मराठा समाजाला मिळावेत. यामध्ये शासकीय ज्या अडचणी आहेत याबद्दल काल गिरीश महाजन, उदय सामंत आणि संदीपान भुमरे मंत्री महोदय जे आमचे गेले होते, त्यांनी सगळे सोयरे आणि ओबीसी कुणाला हे दाखले द्यावेत याबद्दल असलेल्या कायद्याची त्यांनी माहिती दिलेली आहे. मला वाटतं यातून लवकरात लवकर मार्ग निघेल असं मला वाटतंय. कारण मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही मागणी भुजबळांची आहे, परंतु आपल्या ओबीसीवर अन्याय होता कामा नये. आणि आमची मागणी आहे की बाबा मराठा समाजाला कसल्याही प्रकारचं आरक्षण मिळालं पाहिजे. आत्ता परवा झालेल्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणानं आपली भूमिका त्यांनी मांडलेली आहे आणि ज्यांना आत्तापर्यंतचे ओबीसीचे कुणबी दाखले मिळालेले आहेत त्यांना एक फार मोठी जी अडचण होती ती मनोज जरांगे यांच्या उपोषणामुळं आणि त्यांनी केलेल्या आंदोलनामुळं हे साध्य झालेलं आहे आणि अनेकांना हे दाखले मिळाले हे आता सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे वाटते दोघांनी आता जास्त न ताणता या दोन्ही समाजाचं कसं भलं होईल हे बघण्याची आवश्यकता आहे.
अ, जरांगे पाटलांना
छगन भुजबळ यांनी बोलले पण हे खोचक.
कसे बोलले मी काय ऐकलं नाही. मी तेच म्हटलं की बा सकाळी सहापासून फार माझ्याकडे गर्दी असते, त्यामुळे मी काय त्यांचं ऐकलं नाही, परंतु त्यांची भूमिका मला माहिती आहे.
जरांगे पाटलांना कुठेतरी सरकार गाफील ठेवत अ, होत नाही असं दिसते, कारण सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी त्यांची पहिल्या दिवसापासून आहे, जी शेवटच्या दिवसापर्यंत आहे. पण आता सरकार म्हणते की सरसकट देता येणार नाही. अ, सरकारची दुप्पटीपणाची भूमिका यामध्ये दिसते.
नाही, असं कुठं सरकारनं म्हटलं सरसकट? सरकारनं एकच सांगितलं की कुणबी दाखले जेवढे असतील ते आम्ही शिंदे समिती नेमून जास्तीत जास्त निजामकालीन असतील किंवा ज्यांना अजून मिळालेले नसतील, कुठल्या तरी अडचणी मिळाली नसतील, ती सगळी कागदपत्र शोधून देण्याचं काम एक युद्ध पातळीवर सुरू आहे. त्यामुळे सरकार आणि शासनांना फसवण्याचा प्रश्नच येत नाही आणि किती चोपन्न लाख कुटुंबाला त्याचा लाभ झालेला आहे, हे फसवण्याचा काय आहे प्रश्न?
साहेब, सोयरे सोयरे या शब्दावर मी आई अशांना ते दाखले देता येणार नाही, ते कायद्यात बसणार नाही असं म्हटलं जाते.
अडचणीचं
काय तुमचं नेमकं म्हणणं आहे?
हे काल स्पष्टपणानं गिरीश महाजननी आपली भूमिका मांडत असताना ओबीसीचे फायदे कुणाला द्यावेत ते आई आईपासून किंवा त्याच्या सगळ्या सोयऱ्यापासून रक्त म्हणजे काय, रक्ताची नाती काय, याबद्दल स्पष्ट आपला कायदा आहे, त्याप्रमाणे ते होणार आहे.
साहेब, नागपूर जिल्हा बँकेमध्ये एकशे पन्नास
होती ती त्याचा आता मला वाटते ठपका ठेवलेला होता, त्याचा काय निकाल अजून लागायचा होता, तो आज आज लागला. आणि काय ठरलं त्यात?
त्यांना दोषी सहा जण त्यांच्यासह सहा जणांना
सहा जण दोषी ठरले.
म्हणजे काय केलं त्याला?
दोषी अजून हे झालेलं नाही, दोषी ठरले फक्त
बरं,
दोषी ठरवले.
टपका ठेवला.
नाही, तो दोन तीन दिवसापूर्वी झालेलं होतं आणि आज काय ते निकाल देणार होतं कोर्ट.
संभाजीराजे स्मारकाच्या मुद्द्यावर जातोय, काम पूर्ण नव्हतं तरी देखील तुम्ही उद्घाटन केलात, त्यामुळं ज्यांनी कोणी या कार्यक्रम आयोजित केला त्यांच्यावर गुन्हे दाखल करावा अशा प्रकारची मागणी हिंदुत्ववादी संघटनांनी केलेली आहे. त्याला राजेश क्षीरसागर असतील त्यांनी सुद्धा दुजोरा देऊन म्हटलेलं आहे की अशा प्रकारे पालकमंत्र्यांची फसवणूक कोण करत असेल तर त्यांच्यावर पण गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. कसं बघता याकडे तुम्ही?
नाही, माझ्याकडं ओंकार शिंदे नावाचा एक तरुण आपलं काही सदस्य घेऊन आलेला होता आणि तो अनेक वेळा ह्या कामाच्या निमित्ताने मला भेटत होता. त्या मुलाची प्रामाणिकपणाने इच्छा होती की या शहरामध्ये पापाच्या तिकटीला संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं. त्यासाठी त्यानं कुठल्या तरी विधानसभेच्या सदस्याकडून निधी आणला, महानगरपालिकेकडून निधी आणला आणि फार प्रयत्नपूर्वक त्यांनी ते स्मारक केलेलं होतं. आणि त्यांनी ज्यावेळा मला निमंत्रण दिलं त्यावेळेला मी ते क्षणात स्वीकारलं, कारण मी त्यावेळाही तुम्हाला सांगितलं होतं, मी छत्रपती संभाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज हे आमचं दैवत आहे. आता त्यांच्या उद्घाटनाला मी जाण्याची तारीख ठरवलेली आहे आणि एकदा तारीख ठरवल्यानंतर ती तारीख बदलणं योग्य नाही, माझ्यावर आरोप होतील आणि त्यामुळे आता त्या अपूर्ण होतं काय पूर्ण होतं काय मला माहिती नाही, पण त्याची जी शिक्षा असेल ते आम्ही भोगू.
साहेब
मास्क घालणं ही काही सक्ती नाही, परंतु ज्यांना ज्यांना आता सर्दी झाली असेल, ज्यांना हे झालं, दुसऱ्याला होऊ नये म्हणून त्यांनी मास्क घालावा असं आमचं आव्हान आहे.
सर जितेंद्र
जरांगे पाटलांच्या सोबत जरांगे पाटलांच्या.
व्हेरियंट Maharashtra मध्ये दाखल झालेला आहे. काय कशी तयारी आहे, काय चर्चा झाली?
पहि- पहिला रुग्ण KOLHAPUR सापडलाय.
जे जे वन म्हणून एक नवीन व्हेरियंट आता तयार झालेला आहे. गेले एक तीन आठवड्यामध्ये त्याचा प्रसार फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. केरळमध्ये याची सुरुवात झाली आणि अनेक प्रदेशातून याची सुरुवात झालेली आहे. हा इतका घातक आहे असं माझं मत नाही, परंतु दोन दिवसापूर्वी नागपूरला आमचे जेवढे जेवढे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि हॉस्पिटल असतील त्यांच्या डीनची मी बैठक घेतलेली होती. काल मुख्यमंत्री महोदयांनी आम्हा दोन्ही मंत्र्यांची, म्हणजे सार्वजनिक आरोग्य खाते मंत्री, मी स्वतः आणि आमच्या पूर्ण डिपार्टमेंटची जिल्हाधिकारी, उप विभागीय आयुक्त वगैरे यांची बैठक घेऊन त्यांनी सूचित केलेलं आहे की लोकांना घाबरण्याचं काही आव्हान म्हणजे करण्याची गरज नाही, परंतु लोकांनी सावध राहण्याची आवश्यकता आहे. आणि जे जे आता आम्ही केलेलं होतं उपाययोजना, म्हणजे आम्ही ऑक्सिजन प्लांट बसवलेले होते, आम्ही व्हेंटिलेटर आणलेले होते, आम्ही बेड्सची व्यवस्था केलेली होती, अनेक प्रकारच्या ज्या योजना केलेल्या होत्या त्याचं एक मॉकड्रिल घ्यावं आणि ते सगळं सुरळीत आहे का नाही बघावं, यासाठी काल बैठक झाली. आणि मला वाटतं सगळं आता खातं आमचं सज्ज झालेलं आहे. कुणी लाग लोकांनी घाबरण्याचं आव्हान करण्याची गरज नाही. ज्यांना ज्यांना झालेलं आहे त्यातले फक्त एक दोन पेशंट सोडून बाकीचे सगळे होम आयसोलेशन आहे.
KOLHAPUR महानगरपालिकेनं मास्क वापरावा.
आता समिती नेमली आपण शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली. चोपन्न लाख काय साठ लाख कुणबी दाखले शोधून काढले. त्यानंतर मागासवर्गीय आयोग त्याचे सदस्यांनी राजीनामा दिल्यानंतर दुसरा मागासवर्गीय आयोग ताबडतोबीनं न्यायमूर्ती शुक्रे यांच्या अध्यक्षतेखाली नेमला. त्यांनी आपलं काम सुरू केलं. मराठा समाज हा मागास आहे हे सिद्ध करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू झालं. आता फसवण्याचा कुठं उद्योग होतोय? आपण एवढं सगळं युद्धपातळीवर प्रयत्न करत असताना शासनाची प्रामाणिक भूमिका आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता.
साहेब
साहेब, मोठ्या
एकदा शासन भेटेल त्याला आणखी समजावून सांगण्याचा प्रयत्न करेल. शासन आपले का प्रयत्न सोडणार नाही आणि दोन्ही समाजाला आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही.
साहेब लढवावा लागणार आहे.
लोकांच्या मनामध्ये असा प्रश्न आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे विधानसभा निवडणूक जी आहे ती भाजपनं स्वबळावरच लढावी, एकट्यानं लढावी अशा पद्धतीची एक चर्चा त्यामध्ये झाल्याचा दावा जितेंद्र आव्हाड यांनी.
त्यांच्या ज्या प्रतिक्रियेनंतर भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाचे बावनकुळे साहेबांनी तात्काळ त्याचा इन्कार केला आणि त्यांना सांगितलं अशी कोणतीही गोष्ट नाही आणि हा तिघा पक्षामध्ये भांडणं लावण्याचा उद्योग आव्हाड करतायत.
साहेब, एकशे
नाही, त्याबद्दल काही मला माहिती नाही आणि मी काय दिल्लीला वगैरे खासदार वगैरे झालेलो नाही अजून, मी काय माहिती घेतलेली नाही.
नाही, शरद पवारांचं असं म्हणणं आहे की लोकांनी निवडून दिलेल्या लोकांचं निलंबन हे लोक करतायत आणि यांना धडा
शिंदे
नाही, नक्की नक्की तिथं काय वर्तन झालेलं आहे याची मला माहिती नाही.
शिकवणं गरजेचं आहे.
आज आता दिल्लीत बैठक झाली, संजय राऊतांनी घोषित तेवीस आवाज
नाही, ठीक आहे ना, त्याने त्यांचा तिघांचा अंतर्गत मामला आहे, त्यांनी ठरवायचं तेवीस लढवायच्या का अठ्ठेचाळीस, ते त्यांचा मामला आहे. आता आपण काय सांगणार त्याला?
भविष्य भविष्यात खासदार होण्याची इच्छा वगैरे काय आहे?
नाही नाही, मी अजून दोन विधानसभेच्या टर्म लढणार आहे
दोन एक वाढ.
एकोणतीसला थांबणार होता की.
आणि मी मी तालुक्याच्या जनतेची सेवा करणार आहे.
ठीक आहे, चला.